नमस्कार, मी श्रुती त्रिपाठी आपल्या सर्वांच्या आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करीत आहात. हे आमचा दुसरा व्हिडिओ आहे अक्षरमाळावर. तर या व्हिडिओला सुरू करायच्या आधी माझी तुमच्याशी विनंती आहे की या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, कारण आता टेटचे एक्झाम पण यायच्या आहे आणि टी आय टीच्या पण यायची शक्यता आहे. तर तुम्ही जितका शेअर केले तितकी लोकांची मदत होईल. आता आपला हे व्हिडिओ सुरू करायचे आहे. तर आम्ही उदाहरण नंबर पाचवर होतो. उदाहरण नंबर पाचला आम्हाला प्रश्न दिलेला आहे P V C Z R S G U T P K P V M O K. तर हे प्रश्न कसा सॉल्व्ह करायचा आहे, तर तुम्हाला काय करायचं आहे, ते पॅटर्न बघावंच लागेल. ह्याच्यात काय पॅटर्न आम्ही फॉलो करायला आहे. तर पहिला अक्षर काय आहे, P, then R T V. तर याला बघितले तर ह्याच्यात किती अक्षरांचा गॅप पडतोय, आर पी क्यू आर एक अक्षरचा गॅप पडतोय, P Q R S T U V एक एक अक्षरचा गॅप पडतोय. मग दुसऱ्या अक्षरला बघा, व्ही एस पी एम. तो इधर अब क्या हो रहा है, इथे उलटा चालला आहे बघा, एम पी एस व्ही असा जायचं आहे आपल्याला, M N O P Q R S T U V म्हणजे दोन दोनचा गॅप आहे आणि विपरीत दिशेला आहे, मायनस करायचा आहे इथे. मग आम्ही बघणार तिसरा अक्षर सी जी के ओ. मग आता बघा सी आणि जीमध्ये कितीचा गॅप आहे, C D E F G तीनचा gap आहे, एच आय जे के मग परत तीनचा गॅप आहे, एल एम एन ओ. तर हे तीन तीनचा गॅप आहे, प्लस तीन करायचं आहे, इथे मायनस नाही आहे, प्लस आहे. मग परत बघा K Z U P K है ना, आता इथे मायनस होणार, K M N O P Q R S T U V W X Y Z. तर हे कितीचे अंतर आले, चारच्या, मायनस चार. हो, तर पहिल्या अक्षराला काय अंतर होता, प्लस वन, मग मायनस टू, मग मा प्लस थ्री, मग मायनस फोर. एक बार सीधा जातो आहे आणि एकदा उलटा येतो आहे. हे डिफरन्स आहे दोघांमध्ये. आता नेक्स्टला आम्ही जाणार, खरे हिचं उत्तर काय येणार ते बघा. सर्वात आधी काय आला, P Q R S T U V, तर आता डब्ल्यू एक्स. तर बघा एक्सचे कुठले कुठले उत्तर आहे, एक तर ऑप्शन नंबर वन आणि दुसरा तीन. मग व्ही वाला बघायचं असेल तर एम एन ओ पी, आता एमचे पुढे दोन अक्षर सोडून कुठला अक्षर येणार ते पाहावंच लागेल आपल्याला. तर इथे काय येते होय, के एल एम, म्हणजे खरोखर उत्तर काय असणार आपलं? ऑप्शन नंबर एक, एक्स जे एस एफ. असा तरी तुम्ही बघू शकताय. आम्हाला सारखे प्रत्येक अक्षरच्या अंतर बघायची गरज नाही आहे. एक दोन अक्षरच्या पण अंतर बघून आम्ही उत्तर काढू शकतोय. आता प्रश्न नंबर सहा, हे काफी इम्पॉर्टंट आहे. ह्याचा पॅटर्न बघा किती वेगळा दिलेला आहे. तर पहिला अक्षर आहे transfer, T R A N S F E R. आता यांनी काय करतात, जे लास्टचं अक्षर आहे ना आर, त्याला त्याने घेऊन पहिल्या नंबरवर ठेवतोय आणि मागून दुसरं अक्षर जे आहे त्याला यांनी एलिमिनेट करते, कॅन्सल करताय. तर काय होणार, आर तर पुढे गेला आणि ई कॅन्सल झाला, मग काय आला R T R A N S F. आता काय होईल बघा, एफ पुढे जाणार आणि एफच्या आधी काय आहे एस, ते कॅन्सल होईल, म्हणजे F R T R A N. मग परत बघा एन पुढे जातोय आणि ए कॅन्सल होतोय, म्हणजे N F R T R. आता पुढचा आन्सर काय येईल तुम्ही सांगा. हे जे मागचं आर आहे ते तर पुढे जाणार आणि टी कॅन्सल होणार, मग काय राहणार आर एन एफ आर. हे आपला आन्सर असणार. आता उत्तर नंबर उदाहरण नंबर सात आम्ही बघूया. A B D G H I K N, मग मधी डॅश दिलेले आणि नंतर व्ही डब्ल्यू वाय बी. आता हे आम्हाला बघावंच लागेल. तर काय करायला आहे, ह्याचा पॅटर्न कसला आहे, ते एक जे ग्रुप दिलेला आहे ना ए बी डी जी, त्याच्या अंतर बघा तुम्ही. सर्वात आधी ए बी म्हणजे एक पण गॅप नाही आहे, मग बी आणि डीमध्ये सीचा गॅप आहे आणि मग डी आणि जीमध्ये ई अँड एफचा गॅप आहे. बघा सर्वात आधी झिरो अक्षराचा गॅप ए बीमध्ये काय आणि डीमध्ये सीचा गॅप आहे, मग डी आणि जीमध्ये ई आणि एफ दोन अक्षराचा गॅप आहे. मग बघा जी नंतर डायरेक्ट काय येतोय एच, एच आणि आयमध्ये झिरोचा गॅप, मग आय जे के एक अक्षराचा जेचा गॅप आहे, मग जे के एल एम एन. तर इथे पण बघा किती अक्षराचा गॅप दिसतोय तुम्हाला. मग नंतर एन नंतर लगेच काय येतोय ओ, मग ओ पी आणि पी नंतर एक अक्षराचा गॅप ठेवले तर आर आणि मग S T U. O P मध्ये एकचा गॅप, मग पी आणि आरमध्ये क्यूचा गॅप आणि आर एस टी दोन अक्षराचा गॅप नंतर यू येतोय. म्हणजे आमचं उत्तर काय, उत्तर नंबर तीन करेक्ट आहे. आता उदाहरण नंबर आठ बघूया. ह्याच्यात एक एक अक्षर दिलेले आहे, B E Z G W J S N आणि दोनचा गॅप दिलेला आहे इथे. तर काय करायचं आहे, जर का तुम्ही बघितले इथे तर एक एक अक्षराचा गॅप बघून बघा, B Z W S dash म्हणजे ह्याच्यात काय चाललो आहे, मायनस चाललो आहे. बीच्या आधी ए येतोय, एच्या आधी झेड येतो आहे. मग बी मायनस वन केले की झेड, झेड मायनस टू केले की डब्ल्यू येतो आहे आणि मग परत डब्ल्यू मायनस थ्री केले तर एस येणार, मग मायनस फोर करावंच लागेल. तर एसची व्हॅल्यू काय असते तुम्ही मला सांगा. मी तुम्हाला नंबर सांगितले होते ना, प्रत्येक अक्षराचा एक एक नंबर आहे, ते आठवणी ठेवा. तर एसचा नंबर येतोय नाईन्टीन. आता मायनस फोर करायचा आहे आणि त्याच्या नंतरच्या अक्षर आम्हाला पाहिजे, तर मायनस फोरपेक्षा आम्ही मायनस फाईव्ह करणार. तर नाईन्टीन मायनस फाईव्ह केले की काय येणार तुम्ही सांगा. नाईन्टीन मायनस फाईव्ह केले तर फॉर्टीन येतोय आणि फॉर्टीन कशाच्या कुठल्या अक्षराचा नंबर आहे, एनच्या. तर आमचा एक उत्तर काय आहे, एन इथे. मग बघा ई जी जे एन आणि नंतरचं उत्तर आम्हाला पाहिजे, तर E F G H I J K L M N आणि आता चार अक्षर सोडून पाचवा अक्षर पाहिजे, तर एनचा नंबर काय सांगितलं मी आता, फॉर्टीन आणि फॉर्टीन प्लस फाईव्ह केले तर फॉर्टीन प्लस फाईव्ह म्हणजे नाईन्टीन आणि नाईन्टीन कुठल्या अक्षराचा नंबर आहे, एसचा. तर आमचं उत्तर काय येणार, एन एस. ऑप्शन टू आमचा करेक्ट आहे. कळाला? मी तुम्हाला सांगितले होते की प्रत्येक अक्षराच्या उलटा अपोजिट काय असते आणि त्याचा नंबर काय असते ते आठवणी ठेवा. जर का तुम्हाला हे आठवलं ना तर तुम्ही सेकंदात उत्तर काढू शकताय. आता उदाहरण नंबर नऊला जाऊया आपण. तर इथे पहिला प्रश्न आहे, उदाहरण नम नऊ आहे A Y B X C W D Y आणि पुढचा मला पाहिजे. हे लई सोपा प्रश्न आहे बघा. ए बी सी डी तर नंतर काय येईल, ई. आता वाय एक्स डब्ल्यू व्ही हे कसं आहे, मायनस वनला चाललो आहे, उलटा चाललो आहे बघा, व्ही डब्ल्यू एक्स वाय. तर आता ह्याच्या आधी कुठला अक्षर येईल, व्हीच्या आधी पहिले काय येतोय, यू येतोय. तर आमचं उत्तर काय येणार, E U, option number two. आता क्वेश्चन नंबर दहा, हे थोडं डिफरंट आहे. ह्याच्यात काय चालू आहे, एक एक अक्षर वाढत चाललो आहे. A Z Y B Y X W C X W V U आणि पुढचं अक्षर आम्हाला पाहिजे. तर सर्वात आधी पहिलं अक्षर बघा ए बी सी, तर नंतर काय येईल, डी. आता उलटा जायचा आहे मायनस वन, हां, झेड वाय एक्स, तर एक्सचे पहिले काय येतोय, डब्ल्यू. मग बघा वाय वाय एक्स डब्ल्यू, इथे पण उलटच चाललोय, वाय डब्ल्यू वाय एक्स डब्ल्यू, तर डब्ल्यूच्या आधी काय येतो आहे? व्ही. मग बघा डब्ल्यू व्ही यू येणार. मग काय येतोय? काय येतोय? टी. आणि अजून एक अक्षर पाहिजे म्हणजे टीच्या आधी काय येतोय? एस. तर टी एस. तर आमच्या कुठलं ऑप्शन करेक्ट आहे? ऑप्शन नंबर तीन. तर हे आहे आपले सर्व उदाहरण संपलेले आहे या एक्सरसाइजचे. तर आता नेक्स्ट आम्ही काय करणार, आम्ही एक्सरसाइजचा सराव करणार. जर का तुम्हाला हे व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा. जर का या व्हिडिओवर शंभर व्ह्यूज आले तर आम्ही नेक्स्ट व्हिडिओ आमच्या पार्ट थ्री लाईव्ह करणार संडेला बारा वाजता.